केवळ कागदोपत्री बोगस रेकॉर्ड तयार करून महापालिकेची 18 लाखांची फसवणूक केल्या प्रकरणात आर्थिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने महापालिकेतील लेखा विभागातील विश्वजित जयकुमार पाटील, वय 49, राहणार कोरोची आणि सेवानिवृत्त कर्मचारी मुकुंद अमृत कांबळे, वय 41, राहणार कामगार चाळ या दोघांना अटक केली असल्याची माहिती आर्थिक गुन्हे अन्वेषणच्या पोलीस उपाधीक्षक श्रीमती सुवर्णा पत्की यांनी दिली. या दोघांनाही न्यायालयाने 8 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सन 2020 ते 2023 या मुदतीत शहरातील महापालिकेच्या 5 शाळांच्या दुरुस्ती व मैदान विकासाचे काम न करता बनावट व बोगस रेकॉर्ड तयार करून शैलेश पवार या मक्तेदाराची 18,05,546 रुपयांची 2 बिले काढत अपहार करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला होता. या प्रकरणाची जबाबदारी सर्वच खाते प्रमुखांसह संबंधित मक्तेदाराची चौकशी करून कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली होती. चौकशी अहवालात काम न करता बोगस रेकॉर्ड तयार करून मक्तेदाराने अधिकाऱ्यांच्या बोगस सह्या करून बिल उचलल्याचे प्राथमिक चौकशीत दिसून येत असल्याचे म्हटले होते. तर प्रथमदर्शनी शैलेश पवार या मक्तेदाराचा खात्यावर रक्कम जमा झाल्याने या फसवणुकीत त्याचा थेट सहभाग दिसून आला होता. त्यानुसार महापालिकेने पवार याच्यावर तत्कालीन उपलेखापाल करुणा शेळके यांच्या तक्रारीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांच्या तक्रारीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा झाल्यानंतर त्यांना अटक करण्यात आली होती. सध्या तो जामिनावर बाहेर आहे. या प्रकाराचा तपास आर्थिक गुन्हे अन्वेषणच्या पोलीस उपाधीक्षक सुवर्णा पत्की यांच्याकडे सोपविण्यात आला होता. महापालिकेतील लेखा विभागातील लिपिक विश्वजित पाटील व सेवानिवृत्त असलेला मुकुंद कांबळे याचा सहभाग असल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. त्यानुसार त्या दोघांना अटक करण्यात आली आहे. या दोघांना न्यायालयाने 8 ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. त्याचसोबत अन्य कोणाचा सहभाग आहे का याचा तपास केला जात असल्याची माहिती पोलीस उपाधीक्षक पत्की यांनी दिली.